नमस्कार, शुभ सकाळ. कासेगावचं मैदान होतं आहे, हिंदकेसरी मैदान होतं आहे आणि या मैदानात नक्की कोणाचे पैरे कोणावर आहेत, कुठले कुठले बैल आहेत तेही बघू. चला या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना शुभ सकाळ. चला बघूया काय काय पैरे, या माझ्याबरोबर. बैल रामा, रामा शेठ कुठला आहे? रामा शेठ सांगा एकदा.
शिरवळचा आहे.
आणि त्याच्यावर पैरा
पिसोर्डीचा सर्जा आहे.
सर्जा आणि पळणार रामा.
हीच गाडी पळणार.
All the best. मित्रांनो, आत्ता गेल्या मैदानाचाच मानकरी स्वराज्य. कुठल्या मैदानात झालेला मानकरी सांगा?
पळशी.
पळशीचा एक नंबर.
एक नंबरचा मानकरी.
त्याच्याबरोबर आज कोण आहे?
आज त्याच्यावर शिरवड्याचा लारा आहे.
शिरवड्याचा लारा आणि स्वराज्य पळणार आहे. आदत वयात मित्रांनो ह्याच्या मुलाखती वगैरे घेतल्या. एक चांगला बैल किलार, चांगला बैल. कुठलाही Swaraj?
Dhamner.
Dhamner. All the best. कुठला बैल आहे?
शिरवळकरांचा संग्राम.
संग्राम कोणावर आहे?
संग्राम आज भोळा शंकर बरे.
भोळा शंकर आणि संग्राम. चालेल, शुभेच्छा.
धन्यवाद.
पाखऱ्या मला वाटतंय माळशिरसला 2 नंबर केलेला ना?
हां. हां, देवाभाऊ
आणि हां, देवभाऊ केसरीला कंटिन्यू असतो, गुलालात असतो. कुठलाही पाखऱ्या हा?
दहेगावचा माळशिरस.
आणि ह्याच्यावर पायरा
पालवे साहेबाचा नंद्या.
तीच गाडी पाळणार आहे.
हां.
पालवे साहेबांचा नांद्या आणि पाखऱ्या. PSI Palve साहेब यांचा नांद्या.
नंद्या.
नांद्या आणि कोण?
दहीगावचा पाखरे.
तीच गाडी पळणार आहे.
तेच गाडी.
हा, कधी आला होता?
सकाळी 7, 7:15 वाजता आलो इथं.
चालेल चालेल, शुभेच्छा.
धन्यवाद.
एवढं महाराष्ट्राचा लाडका बैल बकासूर कधी आलाय मोहिल शेठ?
आत्ता एक 10-15 मिनटं आले पोचलो.
लगेच गर्दी चालू झाली. कोणावर पळला आज?
आज नवीन चेहरा.
नवीन चेहरा म्हणजे एवढा परिचित नाही,
नाही.
नवीन चेहरा आहे आणि बकासूर त्यासाठी प्रसिद्ध आहे. नवनवीन चेहरा आणि जी कोणाला माहीत नसते त्या चेहऱ्यावर पळून अनेक वासरांना पुढं आणलेला आहे, नावारूपाला आणलेला आहे. तर आज नवीन चेहरा पाहायला भेटेल.
लक्षा.
लक्षा कोळ्याच्या मैदानात राहिलेला लक्षा आणि कोण पळतोय?
हा राहील. सोन्या 22-11.
22-11 सोन्या आणि लक्षा. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुठला बैल आहे हा?
छत्रपती संभाजीनगर.
नाव काय?
चेंडू.
कुणावर पळणार आहे?
सुंदर सोबत.
सुंदर बरोबर. कुठला सुंदर?
शिर्डीकर.
शिर्डीकरा सुंदर. चालेल, शुभेच्छा.
धन्यवाद.
4x4 Gaja कोणावर पळतोय?
आज खांड्याबरोबर होणार आहे भाकरवाडीला.
खंड्या आणि गजा.
गजा बरोबर.
शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, एक आदत चांगलं वासरू. पहिल्यांदा वासराची ओळख करून द्या.
समीर पत्रेवाला आणि इंजिनियर राहुल साळुंके यांचा पाखऱ्या.
पाखऱ्या म्हणनास.
हा, 50-50.
बर बर, पाखऱ्या. पाखऱ्या कोणावर पळतोय?
पाखऱ्या आज महबूबवर आहे.
कुठला महबूब?
महबूब वांगीत आहे तो.
बर. आणि मला वाटतंय आशीर्वाद आहे ह्या बैलाच्या पाठीमागं माणिकरावचा.
हा, माणिकरावचा. हो.
माणिकरावचा आशीर्वाद घेऊन पळणार आहे आज पाखऱ्या. आणि ड्रायव्हर तुम्हीच असणार सांगताय, अच्युत ड्रायव्हर असणार आहेत.
हो.
एक चांगली पळणारी मुंबईची बैल आहेत, हिथं आलेत पळाय. सांगा बैलाची ओळख सांगा.
हा नखरे आहे आणि हा रायबा आहे.
नखरे आणि तो दोघं एकत्र पळणार आहेत.
हा, दोघं एकत्र घरचा साज, घरचा साज नाही नाही, पहिले आम्ही आलो आहे मुंबई भिवंडीवरून.
घरचा साज, टेन्शन नको पायऱ्याचं. कुठनं आलाय ते सांगा प्रेक्षक. होय, किती वाजता निघाला आता?
आम्ही इकडे कालच आलेलो.
हां,
हां, ह्याच्यात होतो, आपले आनंदवाडीला होतो.
चालेल तर ऑल the best. मित्रांनो, एक नामांकित बैल आणि जुना बैल अजून पळतोय बैल बघा, रायबान. एक चांगल्या पद्धतीनं पळणारा बैल. रायबान कोणावर पळतोय?
ठाकूर राजा सबाबांचा.
ठाकूर राजा.
हा,
चांगला एकदम दोन्ही मोठी बैल, अनेक मैदानं गाजावलेत हे ना, कुशेगावपासून सगळेच.
मोठी बैल. हा, बरेच मैदान. हो, रुस्तम हिंद ही ठारच्या मैदानाला राहिले.
चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
बैलाचं नाव सांगा.
बोरकरांचा संग्राम.
भोरकरांचा संग्राम कुणावर पळतोय?
आज खोडनाथ पक्षाबर.
पक्षा आणि संग्राम चांगला पायरा आहे.
हो.
कुठं कुठं घेतले त्यानं गुलाल?
15 फायनल झालते लगातार.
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 वा,
एकही मैदान हारलो नाही.
हां
फक्त एक नंबर झाला नाही, 2-3 नंबरमध्ये कंटिन्यू गुलालात आहे.
चालतंय. अर्जित खेळात हेच असते, पण गुलालात असणारा बैल आहे.
नाही, गुलालात आहे कंटिन्यू.
परत एकदा नाव सांगा.
बोरकरांचा संग्राम.
संग्राम आणि पळणार आहे पक्षा पळणार आहे.
पक्षा. हो, thank you.
शुभेच्छा तुम्हाला. नवीन खरेदी चित्रा आणि एक बालखच्ची बैल आहे ना, आणि विक्रमी खरेदी आहे आणि चांगल्या पद्धतीनं शंकरपटात पळत होता.
हो हो, जवळ बैल. हो
आत्ताच मला वाटते खरेदी झाली.
हो.
कोणावर पळतोय चित्रा?
आज तात्यांच्या सुंदर बरोबर आहे, मांगडे तात्यांच्या सुंदर बरोबर.
हा दोन सुंदर आणि पळणार आहे चित्रा.
हो, धन्यवाद.
शुभेच्छा. बब्या, बब्या कोणावर पळतोय दादा?
आज बब्या मागच्या मैदानातला पायरा आहे.
नाव सांगा, लोकांना माहीत नाही.
हरण्याबरोबर.
हरण्या कुठला?
दोरलीचा.
द्वारलीचा हरण्या आणि पळणार आहे बब्या. गेल्या मैदानात हे झालेलं ना, कितवा नंबर झालेला?
हो, तसा पळून 2 नंबर झाला होता.
हां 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 हां, म्हणजे गुलालात होता, गुलालात होता बब्या आणि हरण्या पळणार आहे.
जरा खाली सुट्टी मेकर. होय होय.
ऑल the best तुम्हाला. 55 लाखाची विक्रमी खरेदी चिक्या. चिक्या कोणावर पळणार आहे तर आत्ता तर त्या संदर्भात बोलणं झालं तर चिक्या पळेल अर्जुन बरोबर.
बब्या अख्ख्या देशभर पळणारा बैल. बब्या कुणावर पळतोय? तेजा, विठ्ठल नानांचा तेजा आणि पळणार आहे बब्या. बैलाच नाव सोन्या.
सोन्या.
कोणावर पळतोय?
आता प्रकाश बापू फडतरे कडेपूर त्यांच्या बैलाबर आहे.
हां हां, त्याचं नाव काय?
त्याचं नाव शंभू.
शंभू आणि सोन्या.
सोन्या.
महाराष्ट्राचा लाडका बैल. रायफल कोणावर पळतोय आज?
पाखरे.
पाखरे आणि रायफल. मला वाटते 5 लाखाची मानकरी जोडी. पुन्हा एकदा 5 लाखासाठी हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज. पाखऱ्या आणि पळतोय आत्ता रायफल. आणि एक चांगला पैरा म्हणजे मागची 5 लाखाचे, ह्याच्या अगोदर 5 लाखाचं मैदान त्यांनी पटकावलेलं आटपाडीचं.
आटपाडी.
शुभेच्छा दादा.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, अतिशय जुने जाणते बैलगाडी मालक आणि स्वतः त्यांनी बांधतात. 40 वर्ष झाली ना?
50.
50 वर्ष. अरे वा, 50 वर्ष बैलगाड्यात असणारा माणूस. बैलाचं एकदा ओळख करून द्या. बैलाचं नाव?
नंद्या.
नांद्या. कोणावर पळतोय आज?
आमच्या गावातलं बैल आहे आमची.
पळशीतली गाडी अंजीर ना? 50 वर्ष झालं म्हणजे आमचं वय बी नाही तेवढं.
हो, आम्ही जड गाड्या वाईतनं लिंबूत, कोरेगाव, पुसेगाव चालत जाऊन खेळलोय.
बापरे. हं.
आणि एकदा घरनं निघाले ना, 2-4 आट्या करून मग घरी 15 दिवसांनी यायचो.
बरोबर. नाही, तुमची मुलाखत घेतली, पुन्हा एकदा घेऊयात. पण आता बैला बरोबर अंजीर बरोबर पळणार आहे. आणि याचं नाव सांगा.
नंद्या.
नंद्या आणि अंजीर पळणार आहे. शुभेच्छा आबा. मित्रांनो, आता बैल लांब बांधलेला आहे, तिकडं अजून येतोय बादल. बादल कोणावर पळतोय?
बादल आज सरजा संघ पंचमी.
पंचम हिंदकी सर्जा. नवीन खरेदी आत्ता झालेली, 61 लाखाची खरेदी.
नवीन.
सर्जा आणि पळतोय बादल.
बादल.
अगोदर पळालेली गाडी.
हा, अगोदर पण पळाली ती गाडी.
हा,
चालेल, ऑल the best.
Thank you.
महाराष्ट्रातील नामांकित बैल पिस्टन कोणावर पळतोय आज?
आज कॉकटेल आणि तिघांची गाडी.
घरची गाडी, जवळच्या जवळ.
हो, जवळच जवळ.
पैरला जास्त लांब बघायला नको.
गेल्या वर्षी 3 नंबर केला होता फायनल इथंच जयंत केसरीला.
हम्म हम्म आणि आता आगामी वादळ म्हणू सोन्या. सोन्या कोणावर पळतोय?
आज तो बेगड्यांचा लक्ष, अजित बेगडे मुळशीतला.
हा, चांगलं पैर केलं दोन्ही.
हो, ती गाडी आज. हो, मोठं मैदान.
चल, मोठं मैदान, मोठ्या मैदानात चांगलं असतं. मित्रांनो, बघू शकता, गेल्या वर्षी फ्लॅटचा मानकरी शंभू कोणावर पळणार उत्सुकता आहे. दादा, कोणावर पळतोय?
संभाजीनगरचा चिमण्या बरोबर आहे आज.
चिमण्या आणि शंभू.
हो.
चांगला पायरा नियोजन केलाय, चांगला पायरा घातलाय. किती वाजता निघाला होता?
आम्ही येऊन कराडमध्ये मुक्काम केला होता. मग आता एक तासापूर्वी निघालो होतो.
आणि दुसरी गाडी घरचीच असेल?
कराड. हा वादळची आहे, सरपंच पण आहे.
सगळे आहेत अगदी चांगली चांगली बैल घेत आहे आणि नियोजनाला अडचण काय नाही, बैल पळत असली होते.
नाही काय. बैल पळत असले की होतं.
ऑल the best दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरवरून आलेत. सांगा
पहिला विषय.
बैलाचं नाव सांगा पहिलं.
बैलाचं नाव पतंग आहे.
पतंग.
हो.
आणि आज पायरा
सरपंच सोबत, कळंबीचा सरपंच.
कळंबीचा सरपंच.
हो.
आणि ह्याचं नाव सांगा.
पतंग.
पतंग पळणार आहे. किती वाजता निघालेलं?
आम्ही काल दुपारी 12 वाजता.
जास्त ट्रॅव्हलिंग झाले.
हो, रात्री इथं 11 वाजता पोहोचलो.
हे ना कुठं कुठं तिथं विक्रम केलेत?
आणि सलग 4 मैदानात गुलाल होते. आम्ही 5 मैदान पळवलो, एकाला मार खाल्ला, 4 ठिकाणी कंटिन्यू गुलाल होते बैल.
हां, चालेल, तुम्हाला शुभेच्छा.
चंदनेश्वर. ठीक आहे, धन्यवाद.
मित्रांनो, संग्राम उदयसिंह पाटील यांचा तेजा कोणाबरोबर पळतोय गणेशजी? तेजा
आज रायना बरोबर आहे.
रायना वेगळा पायरा काढला एकदम शोधून.
घरचीच गाडी म्हणायचं.
नियोजन चांगलं असते मोठ्या मैदानाला. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मोठा बैल आणि चांगला खिलार बैल. नवीन जे प्रेक्षक आहेत त्यांना सांगा ओळख बैलाची.
तडवळ्याचा बलमा.
हा कोणावर पळतोय?
आज काल्यातल्या वायर बरोबर.
वायर आणि बलमा.
बलमा.
All the best.
Thank you.
मित्रांनो, बैलगाड्यातील बॉस सुंदर. सुंदर आत्ता चर्चा केली फोनवरून. सुंदर पळणारा चित्र्याबरोबर, मग चित्र्या दाखवलाय सुंदर. मित्रांनो, लखन. लखन कोणावर पळतोय दादा?
आज आदतचा टॉपचा आहे आपल्या बरोबर.
बाईजा.
हां.
बाईजा आणि लखन. बाईजाची मुलाखत गेल्या मैदानात घेतलेली आहे. All the best.
चालतंय.
एक नामांकित बैल बादल कोणावर पळतोय?
MMचा राजा.
MMचा राजन बादल. आणि पैलवान
देवराष्ट्राची बुलेट.
देवराष्ट्राची बुलट आणि पैलवान दोन्ही काळी मातीला चांगली पळणारी बैल.
हो. हो, चांगले पळणार बैल.
पुन्हा एकदा सांगा. हा राजा आणि बादल आणि देवराष्ट्राची बुलट आणि पैलवान.
MMचा राजा, पैलवान आणि.
चला, ऑल the best. मित्रांनो, हे प्रमुख पैरे आहेत. काय काय बैल येतात अजून, याला सुरुवात झालेली का काय काहींची बांधणी चाललेली आहे. तर हे पैरे आहेत. मला सांगा नक्की कोणाचा पायरा तुम्हाला चांगला वाटतोय व कोण होईल या मैदानाचं हिंदकेसरीचं मानकरी, मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.